खजूर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. खजूर, ज्याला नैसर्गिक गोड पदार्थ म्हटले जाते, तो तुमच्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग सुरू करूया. खजुरांचे पोषणमूल्य. खजूर हा पोषणमूल्यांनी भरलेला पदार्थ आहे. यात प्रथिने, फायबर, आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम आणि भरपूर अँटीऑक्सिडंट असतात. यामध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे हा उत्तम ऊर्जा स्रोत मानला जातो. चला आता पाहूया खजूर खाल्ल्याने आरोग्यास काय फायदे होतात. एक, ऊर्जा वाढवते. खजूर त्वरित ऊर्जा देतो. कामाच्या गडबडीत तुम्ही थकल्यासारखे वाटत असेल तर दोन तीन खजूर खा आणि ताजे तवाने व्हा. दोन, पचनतंत्र सुधारते. खजुरामध्ये असलेल्या फायबरमुळे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात. तीन, हृदयासाठी उपयुक्त. खजुरातील पोटॅशियम हृदयाचे आरोग्य सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतो. चार, हाडे मजबूत करतो. खजुरात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर असल्यामुळे हाडे मजबूत होतात. पाच, रक्तशुद्धी. खजुरातील आयरनमुळे शरीरातील रक्तशुद्धी होते, ज्यामुळे अशक्तपणा कमी होतो. सहा, त्वचा व केसासाठी फायदेशीर. खजूर खाल्ल्याने त्वचा चमकदार होते आणि केस गळती कमी होते. सात, वजन वाढण्यासाठी उपयुक्त. खजूर नियमित खाल्ल्यास वजन वाढण्यासाठी हा नैसर्गिक उपाय ठरतो. खजूर कसा खाल्ला पाहिजे? मित्रांनो, खजूर खाण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही तो नाश्त्यात, दुधासोबत किंवा स्मूदीमध्ये मिसळून खाऊ शकता. खास करून भिजवलेले खजूर खाल्ल्यास त्याचे पोषणमूल्य वाढते. पण लक्षात ठेवा, खूप जास्त खजूर खाल्ल्यास साखर नियंत्रण बिघडू शकते. त्यामुळे प्रमाणात खा आणि आरोग्यदायी राहा. तर मित्रांनो, हा होता खजूर खाण्याचे फायदे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, Marathi Heath Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. पुढच्या वेळी आपण एका उपयुक्त माहितीसोबत भेटू. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.